हेल्दी ज्युसेस पण आहेत बरेच सारे.
बघा आता काय लय माया करते की नाही तुझी?
खूप माया करीत होती.
डोळ्यात पाणी आले श्रीच्या लिटरली. आम्ही निघालोय वॉकिंगला.
गुड मॉर्निंग सर्वांना. तर चला नवीन सुरुवात करते. सुरुवातीला मी उठले ना, पहिल्यांदा अंगण क्लीन करायचं, मग घरातलं क्लीन करायचं, घरीच योगा करायचे. पण आता काही गोष्टी आहेत रुटीनमध्ये पण बराच चेंज झाला आहे आणि केला आहे तो आवर्जून. डॉक्टरांचं पण तसंच म्हणणं होतं की काही गोष्टींमध्ये बदल करणं खूप गरजेचं आहे. सो निघालो आहे आम्ही आता बाहेर वॉकिंगसाठी. थोडंसं तिकडेच आपण हलका फुलका योगा करणार आहोत, जास्त असं हेवी असं काही नाही. आणि वापस आल्यास मग अंगण वगैरे क्लीन करायला येऊ.
हो चल. इथं स्वच्छता अभियान तुम्ही केलं होतं ना, तू आणि श्रीने, छान होतं ते, आहे की नाही?
आपण सर्वच महिला, बहुधा सगळ्यांनाच असं वाटतं की माझ्या कामाची पण दखल घेतली पाहिजे. मी भलेही घरातलं काम करत असो, पण मला ॲप्रिशिएशन तरी मिळालं पाहिजे, मला टेकन फॉर ग्रँटेड नाही घेतलं पाहिजे इतरांनी. पण तुमच्या एक गोष्ट लक्षात येते का, आपण स्वतःच स्वतःला गृहीत धरायला लागतो. आपल्या आवडी निवडी सगळ्या गोष्टी बाजूला सारून आपण घरच्यांसाठी सगळ्यांसाठी जगत असतो आणि त्या क्षणी कुठेतरी आपण स्वतःच विसरून जातो की आपणच आपल्याला गृहीत धरतोय. म्हणजे कुठलीही गोष्ट जी आपल्याला करायची असते आणि तिथे जर थोडंफार आपल्याला इन्व्हेस्ट करावं लागत असेल तर आपण असा विचार करतो, जसं की एखादा क्लास असेल तर कुठे जाऊ दे, मी घरच्या घरीच करते किंवा अशा बऱ्याच गोष्टी. आणि मग आपण तक्रार करतो की पुढची व्यक्ती मला किंमतच देत नाही आहे. तर असं नसतं. सुरुवातीला आपणच आपल्या स्वतःला किंमत द्यायला शिकायला हवं, तर जग आपल्याला किंमत देतं. थोडक्यात काय, तर आपण स्वतः स्वतःला गृहीत धरणं थांबवलं पाहिजे, तर घरातले इतर सर्व किंवा आपल्या आसपासचे आपल्या मताचा आदर करतील. आणि हे सगळं मी अनुभवलं आहे, त्यातनं तुम्हाला हे सांगते. तर श्री आणि मी या अगोदर इथं स्वच्छता मोहीम केली होती, खूप छान वाटलेलं तेव्हा पण.
हो.
आणि खूप दिवसांनी आली आहे मी इकडच्या बाजूला.
हम्म.
कधीतरी आम्हाला वेळ मिळाला तर मग रंकाळ्याला जातो.
हो.
ह्यावेळेस स्ट्रिक्टली आता यायचं असंच ठरवलं.
<laughs> नाही, चांगली सवय आहे.
सो चला आता पहिल्याच दिवशी जास्त लोड नको घ्यायला, त्यामुळे मग जस्ट वॉकिंग करतो आणि मग
थोडाफार हलका फुलका व्यायाम करून निघतो.
मला योगा करायला प्रचंड आवडतं. आपल्या यूट्यूब फॅमिली मेंबर्सना माहिती आहे, पण जे कोणी नवीन आहेत त्यांच्यासाठी सांगते. माझे प्रिव्हियस व्लॉग जर तुम्ही पाहिले तर त्यात तुम्हाला दिसून येईल. पण तो योगा मी घरच्या घरी करायचे आणि घरात सगळी कामं करायची, घरातच मग व्लॉगिंग, अशा ह्याच्यामुळे खूप कमी म्हणजे व्हिटॅमिन डी मिळायचं आणि त्यामुळे मग मला काही दिवस व्हिटॅमिन डीच्या गोळ्या घ्याव्या लागल्या होत्या आठवड्यातून एकदा असं, त्याच वारी परत नेक्स्ट असं. तर त्या सगळ्या फेजमधून मी गेली आहे, मला त्याचं महत्त्व लक्षात आलं. त्यामुळे तुम्हाला जर जास्त काही हार्श आणि अवघड एक्सरसाइज किंवा वॉर्मअप किंवा योगा करायचा नसेल तर कमीत कमी उन्हाला तरी आपण जाऊन थोडा वेळ बसलं ना तरी बऱ्याच गोष्टी सॉर्ट आउट होतात सकाळचं कोवळं ऊन किंवा सायंकाळच्या ड्युरेशनमध्ये. कारण सकाळी बऱ्याच जणींना वेळ मिळत नाही. एक्झॅक्ट माझंही तसंच होत होतं, पण मी विचार केला की नाही, आपण स्वतः डिसिजन घेतल्याशिवाय काही होणार नाही. चांगलं आरोग्य कोणाला आवडत नाही, प्रत्येकालाच वाटतं की मी हेल्दी असलं पाहिजे, ठणठणीत असायला हवं. पण त्यासाठी छोट्या छोट्या गोष्टींमध्ये बदल करणं, त्यावर काम करणंसुद्धा गरजेचं असतं आणि त्यासाठी इनिशिएटिव्ह घ्यायला पाहिजे आपण स्वतः.
तर बघा, ऑपरेशन झाल्यानंतर असं बाहेर कुठंतरी वॉकिंगला पहिल्यांदा आलो. तिथल्या तिथं घराजवळ थोडंसं जायचो आम्ही.
होय, पण मॉर्निंग वॉकला नाही आलो, इव्हिनिंगला गेलो बरेचदा, तिथल्या तिथेच.
हा, कधी नाही. हम्म. ऑपरेशनच्या बाबतीत असं झालं ना, सुरुवातीच्या टप्प्यात काय वाटलं नाही, डॉक्टरांनी मला तसा आत्मविश्वास दिला काय होणार नाही, काय त्रास जाणवणार नाही. परंतु तब्बल एक महिना मला एवढा त्रास झाला.
दीड महिना तर असं इथं चाललं तरी
हो, चालतं चाललं तरी आहे ना असं म्हणजे डोक्याला ठणकायचा एवढा त्रास होता. मग भीती वाटायला लागली की बाबा दादा पूर्ववत पूर्ववत होईल का नाही सगळं, कारण सूज कमी होत नव्हती आणि ती गाठ होती त्या ठिकाणी खड्डा पडल्यासारखा होता.
हा भीती वाट.
तर आता योगायोगाने बघा काळजी घेतोय, त्यामुळं आता भरत आली आहे जखम, म्हणजे खड्डा.
आणखी पण थोडाफार त्रास आहेच, परंतु त्यातल्या त्यात थोडंसं रिलीफ आहे आणि चाललं तरी आता तेवढं जास्त इथं पेन होत नाही, त्यामुळे बरं वाटतं की आपण त्या प्रोसिजरमध्ये आहोत की सगळं काही व्यवस्थित होऊ शकतं.
हम्म हम्म बऱ्यापैकी आहे, दुखत नाही. हा. हम्म. हा.
सात वाजून सोळा मिनिट झालेत.
हो,
आता पुढे श्रीचं पण रुटीन आहेच, तर चला आता निघतोय आम्ही घरी जाण्यासाठी.
आवरायचं तिथं. चला. हो, खूप छान वाटलं प्रसंग.
तर श्री खूप हे करणार आहे, मला का नाही नेलं मला का
हा, तर उद्यापासून श्री पण येणार आहे, लक्षात ठेवा. <laughs> आता गेले की पहिलं भांडणार आम्हाला, तुम्हाला का नाही सांगितलं, त्यामुळे प्रश्न पडलाय सांगू की नको आता.
<laughs> नाही सांगूया, उद्या तरी उठेल ना.
हो, उद्या येईल तो.
चटणी.
छान छान व्यायाम झाल्यानंतर हेल्दी ज्युसेस पण आहेत बरेच सारे.
बीट, तुळस, कारले, आले, कडुलिंब. ती कुठलं आहे?
आवळा, आवळा
आवळा.
काका,
ते गव्हांकुरचं दाखव बर.
गाव बाई जरा पातळ झाले का? त्याला आवाज जरा घालू, जरा पातळ झाले, आवाज घालतो जरा त्याच्या.
आवळा आणि गव्हाण
होय.
चला.
<laughs>
साधे साधे. तर इथे ताजी भाजी आणली आहे शेपूची आणि खूप फ्रेश होती खरं तर. तिथं शेतकरी पण बऱ्यापैकी होते आणि ज्यूस पण घेतलाय.
हो.
तर चला आता लागू आता आपल्या रुटीनला. आता इथून चालू झालं आपलं.
<laughs>
A few moments later.
तर आज जेवणामध्ये ऑब्विसली शेपूची भाजी, वरण, त्यासोबत श्रीला टिफिनला दिलेला कोबी आणि थोडासा उरलाय तो मिरचू आहे आणि शेजारच्या काकीनी फणसाची भाजी बनवली होती आणि इथं कढी आहे.
कढी, फणसाची भाजी.
तुम्हाला भाजी घ्या म्हणजे.
कसला असते बघा इंडक्टर.
आज सकाळपासून खूप सुंदर अशी सुरुवात झाली आहे. सकाळी सकाळी आम्ही मॉर्निंग वॉकला गेलो होतो, तिथं थोडासा योगा वगैरे केला. त्यानंतर मग घरी परतल्यानंतर बाकीचे जे काही घरातली कामं आहेत ते सगळे आटोपली आणि त्यानंतर जेवणं वगैरे झाली आहेत आमची. आणि जेवणं व्हायच्या अगोदर थोडा वेळ ब्रेकफास्ट झाल्यानंतर एक थोडासा मला वेळ मिळाला एक तासाचा, त्याच्यात वाचन पण केलं. तर ठरवलंय जसं तसं चाललंय, त्यामुळे भारी वाटायला लागले. आणि अजून एक गोष्ट मला तुमच्यासोबत शेअर करायची आणि ती मला एकटीला शेअर करायची नव्हती, कारण ती गोष्टच तशी आहे. त्यामुळे या इथं तुम्हाला दिसत असेल स्त्री पण आहे इकडे, आई पण आहे आणि हे सुद्धा आहेत. तर असा योग जुळून येत नव्हता.
मी पण आहे.
काय होत होतं माहिती का, की एकतर स्त्री क्लासला गेलेला असायचा किंवा शाळेत, किंवा मग आई आराम करायला असायची किंवा काहीतरी दुसऱ्या कामात.
हा हा
मी सगळे हे तिघं असतील तर मी माझं काहीतरी कामात, आणि आम्ही तिघं असलो तर हे नसायचे, हे कुठल्या तरी त्यांच्या कामात व्यस्त असायचे.
हा
तर आज योग पण जुळून आलाय, सगळेजण पण आहेत आणि काय आहे ती गोष्ट ते मी तुम्हाला दाखवते. तर तुम्ही आधी पहा आणि मग मला सांगा तुम्हाला कशी वाटले.
हो.
या इथं हे एक पार्सल आहे, तर हे कशाचं आहे काय आहे ते मी दाखवते. तुम्ही म्हणजे रिॲक्शन पण पाहाल श्रीच्या आईच्या, कारण गोष्टच तशी आहे की हृदयाच्या खूप जवळची. त्यामुळे नेमकं काय आहे ते मला तर माहिती आहे, यांनाही माहिती आहे, या दोघांना माहिती नाही आहे.
स्त्रीला बिलकुल माहित नाही.
त्यामुळे चला आधी खोलू आपण.
<laughs> हा.
काय असेल वाटतं श्री तुला?
श्री गेस कर बर. श्रीचं काय अंदाज आहे? सांग बरं श्री.
New baby.
<laughs>
त्याला म्हणायचं त्याला म्हणायचं न्यू बेबीचं फोटो फ्रेम वगैरे असं
पार्सल
हा म्हणजे हा, हा, हा.
काहीतरी वाटलं.
पार्सल ती टाच नाही का वाटते का?
हा, नाही नाही बघा आता काय काय असेल तरी आणखी एक आणखी दोन मिनिट वेळ आहे तुझ्याकडे, सांग सांग.
चला आता हे ओपन करू आपण आणि ह्या दोघांच्या रिॲक्शन थोडं मागणं घ्या, म्हणजे
फार महत्वाचे आहे. घेतो वाईड अँगल मध्ये.
तुम्ही दोघंच काढा जरा त्यापेक्षा.
हा श्री
नाही नाही, काढ ना तूच.
नाही तू काढ श्री, तू नाचू काढ, असं काढा वर, असं धरा.
हा हा
हा हा
ओ गुबाई,
काय आहे
पिंपळाच्या पानावर माईचा माझ्या फोटो आहे. कोण असेल चातुर्थी करणारा?
श्री
बघ ना श्री, हे पिंपळाचं पान आहे
हम्म.
ओरिजिनल पिंपळाचं पान आहे बाळा,
श्री, आणि हे काही ड्रॉइंग ड्रॉइंग नाही, हे रिअल पिंपळाचं पान आहे.
रिअल रिअल
काय काय लागतं थोडं
हम्म.
हा, आणि त्याच्यावरती कट करून त्यांनी अक्काचं आहे असं, म्हणजे तो
थोडं.
व्यवस्थित दाखवतो आता.
जो फोटो आहे ना
हम्म.
तर हे बघा बघा सेम बघा, ह्या हा फोटो आहे ना, तर हे बघा
सेम सेम तसाच या इथं बनवलाय, म्हणजे अगदी बुक्का केस
हो ग बाई,
कसलं बघ
तेच की न
सगळं
हावभाव सगळे
किती हुशार लोक, नवल नवल आहे का नाही?
पदर.
कलाकार आहेत भरपूर जगामध्ये.
आणि हे हे जे कलाकार आहेत ते बार्शीचे आहेत, त्यांनी हा सेंड केलाय.
हा
आणि खरं तर खूप भारी वाटलं की म्हणजे इतकी ती इतक्या दूरपर्यंत पोहोचली आहे आणि प्रत्येकाच्या मनामध्ये कुठेतरी एक आहे की नाही, म्हणजे आजी आणि अक्का हे समीकरण तितकं दृढ झालंय.
हो ना.
सो
आणि अक्का आमच्या आयुष्यात किती महत्वाचे आहे ते हे पार्सल आल्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेल आणि आपल्या युट्यूब फॅमिलीला पण माहित आहे ते अक्का किती महत्वाचे आहे.
हो, आणि बऱ्याच जणी विचारतात जे नवीन येतात ते की अक्का कोण होती, तर अक्का माझी मावशी, म्हणजे
अं,
हा हो हा
माझ्या आईची मोठी बहीण. आणि हे खूप दिवसापासून आम्हाला म्हणजे तुम्हाला दाखवायचं होतं, पण ते योग जुळून येत नव्हता म्हटलं तसं, पण आज
हा
आज योग आलाय त्याला.
फायनली. हा,
तर बघा हे एवढं आपुलकीनं बार्शीवरनं त्या दादांनी पाठवलेलं आहे.
खरंच कमाल कमाल.
आणि ते फ्रेम करून पाठवणार होते, पण ते कुरिअर मध्ये हे होणार होतं.
हो कुरिअर मध्ये काय खराब होईल फ्रेम, त्याच्यामुळे म्हणले की असंच पाठवतो, तुम्ही फ्रेम करून घ्या.
हं.
तर कसं वाटलं वर्षा वर्षाची प्रतिक्रिया खूप महत्वाची आहे. तिनं पण बघितलेलं नव्हतं ऍक्च्युली, माहित होतं काय आहे ते.
माहिती होतं मला, पण काय आहे ते असं पाहिलं नव्हतं.
हा हो
खरंच हे हुबे उभं आणि असं वाटतच नाही की पिंपळाच्या
हो. न पण
<laughs>
पान.
पिंपळाच्या पानात फोटो बसवायचं
हो
तेच की
डोकं कसं चलविलं असेल त्यानं.
अहो जगात खूप मोठे कलाकार आहेत माहितीये
काय
बघ की कसं
का.
काय तर का
केलं.
उभे कसं वाटतं?
लयच भारी,
खूप सुंदर, खूप
हा
लय छान.
सुंदर.
तुला का आठवती?
हं.
हम्म लय माया करत होती की नाही तुझी?
आठवती की खूप माया करीत होती, म्हणून तर सगळ्याच्या मनात घर करून गेली.
मग ते आपल्या सोबतच आहे.
कुठे गेली नाही बाळा एक वेळेस असं का का डोळ्यात पाणी आले स्त्रीच्या लिटरली.
होय होय ग माय.
रडू दे बाळा,
आपल्या सोबत आहे बाळा,
रडू दे.
आक्का आपल्या सोबतच आहे, आज का रडायला काय वाटलं तुला?
रडू नये रडू नये बाळा, इमॅजिन करते ग.
कळतंय का त्याला? गप
आपल्या सोबतच आहे पिल्लू अक्का आपली.
गप गप, रडू नये माय,
काय नाही बाळा, आपल्या सोबत आहे बघ किती प्रेम करती.
गप गप बस.
रडायचं नाही पिल्लू.
तर नंतर थांबा थोडं. तर बघा अक्का आजही तेवढीच आमच्या मनामध्ये घर करून आहे का नाही, क्षणाक्षणाला आठवण येते.
हम्म
आणि बघा श्री खूप लहान होता त्यावेळेस आहे ना,
तीन वर्षाचा.
हम्म.
तीन वर्षाचा होता तरी त्याला आज विसरली नाही. आणि ते फोटो बघितल्यानंतर आपसूक त्याच्या डोळ्यात पाणी आलं, आश्चर्य वाटलं की एवढ्या लहान मुलाला ती एवढं आठवती.
फुंद फुंद रडायला लागलाय.
नाही आपल्याला एक वेळ वाटणं साहजिक आहे,
हा
आपलं
आपल्या आठवणी तेवढ्या जास्त कालावधी तिच्या
हा
हो, पण त्याला काय लय दिवसाच्या
सोबत आहेत.
हम्म
आठवणी तरी का लय बघितलंय का तिनं त्यानं.
तेच की, तरी किती इमोशनल त्याला समजावून सांगितलं, आता जरा नॉर्मल झाला. इव्हन त्यांना आम्हा चौघांना म्हणजे सगळ्यांनाच रडवलं.
रडवलं आम्हाला, आम्हाला श्रीनं रडवलं.
हं. हुलू हुलू रडायला फुंद फुंदू असा उग.
तेच की, आता जरा त्याला समजून सांगितलं की अक्का आपल्या सोबतच आहे पिल्लू, म्हणलं तर छान झालंय माझं बाळ है ना.
हम्म
अक्काचे आशीर्वाद आपल्या सोबत आहेत म्हणून तर आपण सगळ्या संकटातून हे होतोय.
एवढं म्हणजे आहे ना हो बाळा, मग स्माइल दे, अक्काला वाईट वाटते बाळा, असं नाराज राहायचं नाही. अक्काची किशी घे.
हम्म.
हा आता छान.
हा आता खुश झाली अक्का.
हा आणि अक्का आहे ना एवढी माया करायची श्रीची ना, असं खाली बसू द्यायचं नाही, पदरात राहायचा आणि मग वरी बसवायची श्रीला लहान
लय.
पण त्याच्या
असताना.
मांडीवर घ्यायची.
लक्षात किती हो, तीन वर्षाची बाळ म्हणजे काय असतं.
हा ना तेच ना.
इथं आल्यास श्रीचा चौथा वाढदिवस झाला, त्याआधी अक्का गेली.
हो ना. हो. होय.
आपण तो वेगळा म्हणजे सेलिब्रेटच केला नव्हता हाय
हम्म
वर्षी नाही केला वाढदिवस.
का. हा तरी तरी त्याला आठवतंय, विशेष वाटतं मला. आणि अक्कासोबत कीर्तनाला वगैरे जायचा तो, भजनाला
नेहमी जायचं. हा
भजन जर ती टाळ जर वाजवीत असेल तर आकामुळं त्या दोरका बहीण म्हणायचं काय टाळ वाजितय ग, डुलू डुलू टाळ वाजितय, मधात बसतय लय, आकाला तर नवल वाटतंय की ग म्हणायची.
जायचं. हा डुलू डुलू तेच की. आणि हे तर काय जावई आहेत, पण त्यांच्या आठवणी तिच्यासोबतच्या खूप खूप वेगळ्या आहेत आणि खूप आनंदच तिने आम्हाला नेहमी दिलाय, दुःख दिलंच नाही.
हा
नाही दिलं, नाही दिलं.
आणि त्यामुळे आमच्यावरची संकट मात्र
प्रत्येकाला आनंद द्यायचीच नाद सारखा असायचा तिला.
आणि आमच्यावरची संकट तिनं बरेच घेतली. जाताना सुद्धा तिच्या स्टोरीमध्ये मी सांगितलेलं आहे की सगळ्या तिच्या भावंडावरचं संकट तिनं स्वतःवर घेऊन ते ती गेली आहे.
हो
घेतलं घेतलं.
असे म्हणजे कुठल्याही याच्यामध्ये ना फक्त एवढंच की अं, असं वाटतं नेहमीच की कुठल्या ना कुठल्या रूपात ती आमच्यासोबत असायला हवी किंवा ती म्हणजे ते नाव आम्हाला कधीच लोप पाहू द्यायचं नाहीये.
हा हा आणि अशी माणसं लोप पावत नाहीत, कारण अजरामर असतात ते आणि आपल्या
हं.
आणि खूप युगा खूप युगानंतर तशी लोक इतकी सात्विक इतरांसाठी जगणारी जन्माला
आयुष्यामध्ये सतत क्षणाक्षणाला आठवणीत येतात. इतर हा तेच ना.
परोपकार करणारी व्यक्ती होती ती.
हा
हर व्यक्तीवर परोपकारच केला तिनं,
आणि
तेच की.
तर ती कशी लोप पावल?
हा
नाही, कधीच पावणार नाही.
हा
आणि कुठलीही आशा किंवा ही नव्हती आहे की नाही, कुठलाही लोभ नव्हता, त्याग, फक्त त्याग एवढंच नाव होतं आहे की नाही.
हम्म. कुणाचीच कशाचीच अपेक्षा हम्म.
अक्का म्हणजे त्याग.
आणि आपल्याला कसं असतं, आजची फेज आहे तर आपण काय विचार करतो की ही जाणार आहे आत्ताची वेळ आणि पुढे आपण काहीतरी आयुष्यात करिअरमध्ये का होईना काहीतरी वेगळं करू, आणखी पुढे आपण ग्रो करू किंवा आयुष्यात आणखी काही असं तसं काही समोर तिच्या हेच नव्हतं. तिचं
हम्म,
हा
फक्त एकच होतं की तिने स्वतःवर इतकं काम केलं, शांत राहणं, स्पिरिच्युअलिटी,
नव्हतं.
हा आणि नुसतं पांडुरंगाचं नाव,
मंत्रोच्चार.
हं, देवाच्या नावात मग्न असायची.
आणि स्त्रीला किंवा शौर्य चिकूला जेवढे पण मंत्रोच्चार येतात,
हो.
अभंग वगैरे.
जेवढे पण अभंग येतात ते सगळे तिच्यामुळेच येतात, कारण ती कायम शिकवायची मुलांना.
हो. हो.
रामकृष्ण हरी म्हण, विठ्ठल, एक व्हिडिओ आहे
हो मन, हो मन, काय
हा
बोलायला शिकलं की तेच
बी असं
आणि अक्काचा आवाज त्या रूपाने आजही आमच्या सोबत आहे की नाही ग.
होय.
होय.
मला खूप छंद होता अक्काचे आणि श्रीचे व्हिडिओ वगैरे घ्यायचा, तसे बरेचसे घेऊन ठेवलेले.
तर हे असं आहे, जवळून दाखवते.
बघा बाई आमच्या अक्का. आणि खरं सांगतो दादांचं खूप खूप आभार, ज्यांनी एवढं आपुलकीनं सुंदर हुबेहूब,
त्यांनी एवढं सुंदर हे केलं की म्हणजे बघता क्षणी ते स्त्रीला सुद्धा म्हणजे गहिवरून आलं,
वाईट वाटलं, एकदम
हा
इतकं ती हुबेहूब
भरून आलं त्याचं.
म्हणजे तुमची कला किती जिवंत आहे हे त्याचं उदाहरण आहे.
दिसणारे हे तेच की. त्यामुळे thank you so much दादा. आणि आणि तुमच्यापैकी कोणाला जर वाढदिवसासाठी वगैरे असं काही गिफ्ट करायचं असेल तर अवेलेबल झाला, दादांची परमिशन असेल तर त्यांचा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, तर त्यांना पण आणखी जास्त त्या सगळ्या गोष्टी करायला सपोर्ट होईल आणि तुम्हाला पण अशा पद्धतीचं वेगळं काहीतरी गिफ्ट.
हा हो नक्की नक्की देऊ, सपोर्ट होईल.
आणि याला फ्रेम वगैरे केली ना खूप सुंदर होतं हे.
आता याची फ्रेम केल्यानंतर तुम्हाला दाखवतो मी.
तेच की.
हा
तर चला, हे कसं वाटलंय सांगा. आमची अक्का आली आहे आज पुन्हा घरात,
हो घरात परत अक्का आली.
तर आम्ही सगळेच खुश आहोत.
होय.
म्हणजे ते थोडक्यात थोडस ती नसल्याची उणीव प्लस ती आल्याचा आनंद, ते दोन्ही संमिश्र भावना होत्या, समजून घ्या.
हो हा हा हो
आणि चला या नोटवरच हा व्लॉग मी आता इथंच थांबवते. आता स्त्रीला जास्त आमची गरज आहे त्यामुळे.
<laughs> हो
आणि भेटूया आपण लवकरच उद्याच्याच नवीन व्लॉग सोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ,
जय
जय
जय शिवराय.
शिवराय.
शिवराय. रडू नको ग माय, बस.
होय ग, केवढा चिमणा होता
नको रडायचं, रडायचं नको, हसायचं असतंय.
हा ना.
तिच्यात.